आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे सलून व्यावसायिकाला मारहाण केल्याची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. मंचर येथील तुळशीबाग मार्केट येथे असलेल्या सलून दुकानामध्ये मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी रात्री नऊच्या सुमारास फिरोज फते मोहम्मद शेख दुकानात असताना मोहम्मद मीर हा दुकानात घुसून खर्चासाठी पैशाची मागणी करत वाद घालण्यास सुरुवात केली. व्यावसायिक याने नकार देत विरोध केला असता मोहम्मद याने सलून व्यावसायिकास जबर मारहाण करण्यास सुरुवात केली. लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत असताना व्यावसायिक विनवणी करीत होता, तरीही मोहम्मद याने व्यावसायिकास जवळपास दहा मिनिटे जबर मारहाण करत बेशुद्ध केले. घटनेनंतर सलून व्यावसायिक रुग्णालयात उपचार घेत आहे. या घटनेनंतर मंचर परिसरातील व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळाले. सलून व्यावसायिक फिरोज फते मोहम्मद शेख याने मंचर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली असून याबाबत मोहम्मद मीर याच्यावर गुन्हा दाखल केला असून मंचर पोलीस पुढील तपास करत आहे. अशा घटना परत होऊ नये म्हणून कडक कारवाई करावी म्हणून नागरिकांमध्ये मागणी होत आहे.
इधर देख, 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 कोण छोड़ेगा, कोण छोड़ेगा, इधर देख, इधर देख, इधर देख, मरे नहीं छोड़ेगा, मरा तो नहीं छोड़ेगा, मरा मर भी गए ना, मर भी, मर भी गए ना, मर भी।